जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी घराची आर्थिक परिस्थिती ही मुख्य दरवाजाशी संबंधित आहे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची ठेवलेल्या गोष्टी योग्य असते तर घराची आर्थिक स्थिती सुधारते आणि नसेल तर नकारात्मक गोष्टींचे प्राबल्य वाढते त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ लोणीचा उपयोग कसा करून घेता येईल ते पाहून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही शक्तींचा प्रभाव असतो अशा वेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील नकारात्मकता व्हावी म्हणून वास्तुशास्त्राने दिलेले उपाय कसे आणि कधी करायचे ते जाणून घेऊ जेणेकरून घरातील सदस्यांचे आरोग्य तर चांगले राहीलच शिवाय आर्थिक स्थिती देखील जगमगणार नाही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानले जाते वास्तुशास्त्रातून संध्याकाळी दाराजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी असे सांगितले आहे काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या अपायांपासून घेऊ ठेवते प्रगतीचे नवे मार्ग खुले करते वास्तविक मोहरीचे दोन प्रकार आहेत लाल मोहरी सूर्याशी संबंधित मानली जाते तर काळी मोहरी शनीशी संबंधित मानली जाते मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याने कोणते लाभ होतात तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असल्यास तिथे मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते कुंडलीतील रवी दोष दूर होतो आणि यश प्राप्ती होते तर प्रवेशद्वाराजवळ वार काळी मोहरी ठेवल्याने शनिदोषापासून आराम मिळतो घरातील आर्थिक आणि येणारे दोष दूर होतात आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ लागते आणि एखाद्याला कर्ज गरीबी अतिरिक्त खर्च पैशाची हानी इत्यादीपासून मुक्ती मिळते अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद